दत्तगुरु संस्थेतर्फे नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी मोफत टँकर, मान्यवरांच्या हस्ते पूजन, नागरिकांची सोय. कोगनोळी येथील सहकार क्षेत्रात अग्रगण्य असणाऱ्या श्री कोगनोळी दत्तगुरु संस्थेच्या व संस्थेचे संस्थापक चेअरमन सचिन खोत यांचे वडील आनंदा खोत यांच्या स्मरणार्थ नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी मोफत टँकरचे पूजन बँकेच्या व्यवस्थापका विदुला हेगडे यांच्या हस्ते पूजन, तर माजी तालुका पंचायत सदस्य प्रीतम पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून झाले. केडी पाटील यांनी स्वागत करून प्रास्ताविकात दत्तगुरु संस्थेचे संस्थापक चेअरमन सचिन खोत यांचे वडील कैलासवासी आनंदा खोत यांच्या स्मरणार्थ नागरिकांच्या सोयीसाठी मोफत पिण्याच्या पाण्याच्या टँकरची मोफत सोय केली आहे. यामुळे नागरिकांना शुभ कार्यावेळी पिण्याच्या पाण्यासाठी मदत होणार आहे. संस्थापक चेअरमन सचिन खोत यांनी कोगनोळी, हणबरवाडी, दत्तवाडी येथील नागरिकांच्यासाठी अनेक समाज उपयोगी कामे केली आहेत. त्यांचे कार्य कौतुकास्पद असून त्यांचा आदर्श घेण्यासारखा असल्याचे मनोगत व्यक्त केले. यावेळी सचिन खोत, अनिल चौगुले, शिवाजी खोत, कृष्णात खोत, विठ्ठल मुरारी कोळेकर, तात्यासो खोत, जहांगीर कमते, निखिल खोत, विजय खोत, प्रकाश कासार, प्रकाश कदम, तुकाराम पाटील, तात्यासाहेब कागले, दिलीप पाटील, संजय डूम, तुकाराम शिंदे, पूनम डांगरे, अनिल खोत, बाळासाहेब पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, संस्थेचे संचालक, कर्मचारी उपस्थित होते. मुख्य व्यवस्थापक सागर बाळिकाई यांनी आभार मानले.